नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र सागरेश्वर येथे बुधवारी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. महाशिवरात्रीनिमित्त येथे कीर्तनाचे आयोजन करण्यात आलं होतं. रात्री 12 वाजता मंदिर भाविकांसाठी खुले झाले. शिवलिंगाची पूजा करून काकड आरती झाली. भाविक हर हर महादेवचा जयघोष करत होते. सागरेश्वर मंदिर हेमाडपंथी असलेले हे मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगात हिरव्यागार वनराईत सागरेश्वर देवस्थान आहे. या देवस्थानला प्राचीन असा इतिहास आहे. मंदिराची स्थापना सत्तेश्वर नावाच्या राजाने केली होती. मंदिर परिसरात 47 मंदिरे आहेत. 108 शिवलिंगे असून पिण्याच्या पाण्याची 3 कुंडे आहेत. शासकीय निधीतून विकास कामे झाली आहेत. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांना केळी, दूध, सरबत वाटप झाले. दुपारपर्यंत 50,000 भाविकांनी दर्शन घेतलं, अशी माहिती पुजारी सागर गुरव यांनी दिली. चिंचणी वांगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे यांच्या नेतृत्वाखाली बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, 7 Star News.